मी सर्वप्रथम आगरी, कराडे आणि सर्व समाजातील सर्व संस्था आणि सर्व मतदार आणि सर्व इथल्या समाजाला मी विनंती करतो का आपण एकत्र या आणि दिबा पाटलांचं लवकरात लवकर नाव लागावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. सर्वप्रथम मी बालीमामा यांना महाराष्ट्र भारताचे केंद्रीय मंत्री म्हणून जाहीर करतो, कारण त्यांनी दिल्लीत पूर्ण भाजपाला विरोध केला आणि चांगल्या प्रकारे महाराष्ट्रातील भूमिपुत्रांचा आवाज किंवा शेतकऱ्यांचा आवाज किंवा दिबा पाटलांच्या नावासाठी जे स्टंटबाजी घेतली ही चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी बालेमामा यांना केंद्रीय मंत्री म्हणून घोषित करतो आणि त्यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील पूर्ण शेतकरी सर्व संस्था आहेत असं वाटतंय. आणि लवकरात लवकर जे जगदीशभाई बोलतात ते सर्वांपर्यंत पोचलं पाहिजे, कारण जगदीशभाईंनी सध्या जे स्थिती मांडले आपलं मत ते बरोबर आहे. जे भाजपा सत्तेत आहेत ते दुर्लक्ष करत आहेत आणि त्यामुळे आता लवकरात लवकर दिबा पाटलांचं नाव द्यावयासाठी आपण प्रयत्न करत आहेत. आणि मी तर सांगतो आजपासून पूर्ण बांधकाम बंद, हवाई सेवा बंद आणि नवी मुंबईही बंद करावी असं मी विनंती करतो. शिंदे सरकार किंवा फडणवीस सरकार हे बेकायदेशीर आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं, महिलांचं, मतदारांचं कोणाचंही मत शिंदे सरकार किंवा देवेंद्र भाऊंना नाही, कारण हे अनलिगल आहे. तरी पण त्यांना जर सुधारायचं असेल तर आधी कायद्याचा अभ्यास करावा आणि नंतरच सर्व कुठलाही डिसिजन घ्यावा. आणि जो डिसिजन घेतला असं लाडक्या बहिणी किंवा चालू केली सेवा तर ती लास्ट परत पुरवली पाहिजे. सध्या मी देवाभाऊ किंवा एकनाथ शिंदे यांना विनंती करतो का आपण जे निर्णय घेत आहेत चुकीचे घेत आहेत. आतापर्यंत नगरपालिकेचं इलेक्शन झालं, अजूनही त्याचं डिक्लेअर झालेलं नाही, कोण विजयी कोण नाही. आणि आता परत आचारसंहिता चालू केली. पनवेल महानगरपालिका असेल, नवी मुंबई किंवा मुंबई ठाणे महानगरपालिका असेल, ह्या लागलेल्या आचारसंहिता लागलेल्या आहेत आणि लवकरच निवडणुका होणार आहेत. परंतु या होत असताना कुठेतरी कायद्याप्रमाणे सर्व चालत नाही आहेत आणि कायदा मेन तर देवेंद्र भाऊच मोडत आहेत. त्यामुळे भविष्यात सर्व पक्ष एकत्र येतील, भाजपाला अडवण्याचा प्रयत्न करतील. महाराष्ट्रात महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत, कारण सध्या जे सरकार आहे ते सुरक्षित नाही, त्यामुळे महिलाही सुरक्षित नाहीत. महिलांसाठी कुठलाही कायदा असं की सुरक्षिततेसाठी केलेला नाही. खारघर हे जगात 6 नंबरवर शहर आहे. खारघरमध्ये दारूबंदी सुरू आहे. तलोजा जस्ट मेट्रोच्या समोर दारू सुरू आहे. त्यामुळे लवकरात लवकर सर्व दारूची दुकाने बंद करावीत असं मला वाटते.